हमारे परम पूज्य पंडित श्री प्रदीप मिश्रा जी का तय से स्वागत करता हूं। उनका बहुत बहुत अभिनंदन करता हूं। और इतनी बडी एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे दिन जरा खाली बसा ना इकडे बाबा इकडे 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 बाजूला होते बाबा इकडे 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 अरे बाबा हे जनता जनार्दनचं मला दर्शन घेऊ दे इकडे पण बघ बघा नजर पोहोचत नाही तिथपर्यंत माणसं आहेत इकडे समोर पण इकडे पण इकडे पण डावीकडे उजवीकडे सगळीकडे महिला भगिनी पण खूप मोठ्या संख्येने आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो बांधवांचं देखील अभिनंदन करतो हनुमान चालिसा ट्रस्ट तर्फे इथल्या हनुमान गडीत हनुमानाच्या भव्य मूर्तीच्या स्थापना आपण करत आहे एकशे अकरा फूट उंच हनुमानजी इथं विराजमान होणार आहेत आणि अयोध्यावरून कलश आपण इकडे पाठवलेला आहे तो पोचला ना इकडे कालच हनुमान अयोध्यावरून कलश पण आलेले आहेत मी दिला मला माहित आहे ना तिकडे आपले सगळे होते आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो खरं म्हणजे आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांचं मनापासून मी अभिनंदन करतो त्यांनाही धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र या शिव पुराण कथेसाठी आपण एकत्र आणण्याचं काम केलंय त्याबद्दल मनापासून आपल्याला शुभेच्छा धन्यवाद मला विश्वास आहे की पवन सुद्धा हनुमानाच्या कीर्तीला साजेशी ही भव्य दिव्य एकशे अकरा फुटाची मूर्ती लवकरच इथे स्थापन होईल त्याचाही दर्शन घ्यायला आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी संधी मिळेल एका महापराक्रमी योद्ध्याच हे भव्य मंदिर म्हणून हे नावारूपाला येईल लोकप्रिय होईल आणि आपल्या सगळ्यांनाच खरं म्हणजे आशीर्वाद देखील मिळतील आणि म्हणून मी पंडितजींना मला दादा भुसेनच्या इकडं बोलवलं होत परंतु त्या कार्यक्रमाला का जायला मिळालं नाही परंतु आज या ठिकाणी येण्याचं भाग्य मला मिळालं संधी मिळाली मौका मुझे मिला है मोका मैं आपको बहुत बहुत धन्यवाद चाहता हूं आपका फिर एक बार स्वागत करता आणि आपण सगळे भाग्यवान आहात या ठिकाणी शिव महापुराण ऐकण्याची संधी आपल्याला मिळतीय लाखो लोक किती दिवस आहे पाच दिवसामध्ये लाखो लोक इथे येतील आणि आपलं या शिव महापुराणाचं श्रवण करतील आणि म्हणून आपल्या सगळ्यांना पंडितजींचे अनमोल प्रवचन ऐकण्यासाठी लाखो शिवभक्त आणि राम भक्त देखील या ठिकाणी उपस्थित आहे आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून सनातन धर्माचं भव्य आणि बहुमूल्य विचार तळागाळामध्ये रुजवण्यासाठी पंडितजी प्रयत्नशील आहेत त्याबद्दल पंडितजींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन दोन वर्षापूर्वी हनुमान दोन वर्षापूर्वी हनुमान चालीसा पटनाला ज्याने विरोध केला त्यांच्या सत्तेच्या लंकेला हनुमानाच्या कृपेने लंका दान झालं आणि परिवर्तन झालं आणि राम लल्ला आणि राम पण सुद्धा हनुमानाच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार स्थापन झालं आणि म्हणून एका महिला भगिनीला आणि आमच्या या रवीला किती जेल दिवस जेलमध्ये टाकला चौदा दिवस जेलमध्ये टाकण्याचं काम केलं त्यांचं सरकार बदलण्याचं काम मी केलं आणि म्हणून खरं म्हणजे खोट्या अहंकाराची कधी सत्तेची हवा डोक्यात जाता कामा कामाने अयोध्याला बावीस तारखेला जायचं आपल्याला सगळ्यांना बावीस तारीख आणि म्हणून आपण जस म्हणाला बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा झेंडा सतत फडकवत ठेवला परंतु काही लोकांनी सत्तेसाठी अहंकारपोटी तो झेंडा खाली ठेवला बाळासाहेबांचे विचार विसरले पण आम्ही बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार कधी सोडणार नाही कुठली तडजोड आम्ही करणार नाही आणि म्हणून आपल्याला एवढंच मी सांगतो ज्या राज्यामध्ये हनुमान चालिसाला विरोध ते राज्य काय कामाच ज्याला राज्या श्रीरामाला विरोध ते राज्य काय कामाच तमाम लाखो करोडो राम भक्तांची इच्छा होती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती की अयोध्येमध्ये मध्ये राम मंदिर व्हावं आपल्या सगळ्यांची इच्छा होती ती इच्छा या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण केली काही लोक का म्हणत होते मस्करी टिंगल करत होते मंदिर वही बनायगे तारीख नाही बताएंगे पण मोदी साहेबांनी मंदिर पण बनवलो तारीख पण सांगितली आता बावीस तारखेला उद्घाटन आहे आणि म्हणून आणि म्हणून आपल्याला मी सांगतो किती संकट आली तरी सुद्धा हनुमान शक्तिमान आहे बलवान म्हणून तुम्हाला त्याच्यातून संकटातून बाहेर काढलं आणि आपलं सर्वसामान्यांचं सरकार आलं हनुमान चालिसात तुलसीदासांनी म्हटलंय संकट कटे मिटे सब पीरा जो सुमरे हनुमत बलबीरा मला आठवत तुमच्या लोकसभेमध्ये जेव्हा कोणीतरी म्हटलं श्रीकांत श्रीकांत शिंदे आपला माझा मुलगा याच्यावर बोलत होता त्या समोरून संसद मध्ये बोलत होता तेव्हा समोरून कोणी सांगितलं आप हनुमान चालीसा आता है क्या? क्या? तो तर ने पूर्ण हनुमान चालीसा वाचून दाखवली संसदेमध्ये पहिल्यांदा हे आमचं हिंदुत्व आहे ही आमची हनुमान भक्ती आहे ही आमची राम भक्ती आहे आणि म्हणून राणा दाम्पत्यावर आलेलं संकट पवन पुत्र हनुमानाने असं झेलून घेतलं दूर केलं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आले किती गेले किती संपले भरारा तुझ्या परी नामाचा रे अजून दरारा त्यामुळे अशा अत्यंत प्रभावी अशा शब्दामध्ये शाहीर दादा कोंडके आणि हनुमानाचं गुणगान केलं होतं त्यावेळेस हे आपल्याला माहित आहे आणि म्हणून हनुमानाने आपली छाती फाडून त्याच्या हृदयात बसलेल्या श्रीराम प्रभूचं दर्शन जगाला घडवलं हो अशा हनुमानाचा एकशे अकरा फुटी या ठिकाणी मोठा भव्य दिव्य प्रतिमा उभी त्यासाठी देखील मी खूप खूप खुँ मनापासून अभिनंदन आपलं करतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन जास्त बोलणार नाही अजून आपल्या आ... आरती अजून बाकी आहे आणि म्हणून मैं एवड या कार्यक्रम आयोजन के बदल पंडित प्रदीप शर्मा जी का कार्यक्रम बहुत ही लोकप्रिय आपका ये जो शिव पुराण महाकथा जो है ये बहुत ही लोकप्रिय है और आज के जमाने में इसकी आवश्यकता है जो अहंकारी है जो अभिमानी है जो घमंडी है उनको जमीन पर लाने का काम करने के लिए यह आवश्यक है मरो मैं आपको इतना ही कहूंगा मैं मुख्यमंत्री के नाते इस राज्य का नेतृत्व भले ही करता हूं लेकिन मैं कल भी कार्यकर्ता के रूप में काम कर रहा था आज भी कार्यकर्ता के रूप में काम कर रहा और कल भी मैं कार्यकर्ता के रूप में काम करता रहूंगा ही सर्वसामान्य माणस या तुमच्यातूनच मी एक मुख्यमंत्री झालेला आहे त्यामुळे सर्वसामान्यांची दुःख काय कष्ट काय अडचणी काय ते समजून घेऊन सोडवण्याला मी प्राधान्य देतो आणि म्हणून शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी तरुण युवा या सगळ्यांना न्याय देण्याचं काम आपण करू शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहू शेतकरी संकटात आहे त्याला वाऱ्यावर आम्ही नाही सोडणार हे शेतकऱ्यांचं राज्य आहे या माझ्या माता भगिनींचं राज्य आहे माझ्या युवा तरुणांचं राज्य आहे माझ्या ज्येष्ठांचं राज्य आहे त्यामुळे या राज्यामध्ये सर्व समावेशक या ठिकाणी निर्णय घेण्याचं काम आपलं सरकार करत आहे आणि म्हणून शासन आपल्या दारीसारखे कार्यक्रम लोकांना थेट घरापर्यंत जाऊन योजनांचा लाभ आपण देण्याचं काम करतोय आणि म्हणून आणि म्हणून आहे लवकर आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपले पंडित प्रदीप मिश्राजी यांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन धन्यवाद पुन्हा एकदा रवी राणा नवनीत राणा आपल्या दोघांना आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा मनापासून आपलं अभिनंदन आणि मनापासून आपल्याला खूप खूप लाख लाख धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र श्री शिवाय नमस्तुभ्यम एक बार इसी का जाप लगाते हुए हमारे मुख्यमंत्री जी का स्वागत आप लोगों को करना है एक बार सभी हाथ ऊपर करके एक बार ये जाप करेंगे श्री शिवाय नमस्तुभ्यम परम पूज्य हमारे पंडित मिश्रा महाराज जी आपका हमारे अमरावती शहर में हमारी अंबा नगरी में हमारी हनुमानगढ़ी में